इकडेच गाडी लावतो का?
उतर बरं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आज नागनाथ देवस्थान आंबिस्ते इथे आज आले आणि इथलं तुम्ही दृश्य बघू शकता. सायंकाळचे सहा वाजलेत आणि इथलं दृश्य बघा किती मस्त आहे. एकदम प्रसन्न आणि एकदम निवांत वाटणार असं इथला परिसर आहे. आणि ह्या साईडने नदी आहे, मंदिर वर आहे, ते मी तुम्हाला मंदिर पण दाखवेन. आणि इकडचं दृश्य बघा किती छान वाटतंय. छकुली आणि तेजभाऊ तिकडे गेलेत, चला मी पण तिकडे जाते, तुम्हाला दाखवते इकडचं परिसर किती छान आहे. जर एखादा व्यक्ती जर टेन्शनमध्ये असेल आणि अशा ठिकाणी निवांत अशा ठिकाणी आला तर त्याला आपसुकच एकदम मस्त वाटेल आणि एकदम फ्रेश फील होईल. तर या नागनाथावर खूप छान वाटतं. आताचं पावसाळ्यातलं दृश्य हे खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते इकडचं दृश्य. मस्त वाटतं इथं, पहिल्यांदा आलोय. मी इथे आजूबाजूचा परिसरच निहाळत होते आणि बघते तर काय, तेजभाऊ आणि छकुली खूप पुढे जाऊन उभे राहिलेले. आणि नंतर मग मी आपलं परिसर आपल्याला निहाळायचं होतं आणि तेच पाहत मी पुढे आले. आणि पुढे बघते तरी ही मोठी मोठी झाडं. हे झाड होतं जांभळीचं आणि त्याच्या साईडला हे मंदिर होतं. त्या मंदिरात मी पहिल्यांदा आलेली, त्यामुळे मंदिर कसलं आहे ते मला माहिती नव्हतं. पण वर तिथे नागाचा सिम्बॉल होता, म्हणजे सिमेंटचा असा मूर्ती आकार दिलेला होता. त्याच्याच बाजूला नदी होती आणि मला हे वातावरण खूपच म्हणजे एकदम आप आपलंसं असं वाटलं, मस्त वाटलं मला एकदम. तर मी नदीच्या इथे आले. त्यानंतर मग बघितलं तर आपण त्या मंदिरामध्ये पहिल्यांदा तर जाऊयात. नदीच्या ठिकाणी मस्तपैकी फिरलो आणि नंतर मग ही संजीवनी समाधी होती आणि श्री सिद्धिबाबा नाथ नागनाथजी महाराज यांची ही समाधी होती. आणि अशा मंदिरांमध्ये मी कधीच गेले नव्हते आणि फर्स्ट टाईम आलेले. याला मठ म्हणजे मी ऐकलेलं होतं, मठ असं म्हणतात की नागनाथावर मठ आहे, मठ आहे. मग आज पहिल्यांदा तेजाभाऊमुळे त्यांनीच आम्हाला आणलं आणि त्या त्याच्यामुळे आज आम्हाला जायला मिळालं. तो बाहेरच बसून होता आणि फर्स्ट टाईम आलेलो. म्हणजे नागनाथावर दोन मंदिरं आहेत. हे नदीच्या किनारी असलेलं हे एक मंदिर आणि वर एक मंदिर आहे, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि छकुलीने मस्त दर्शन आता घेतलेलं आहे आणि छकुली पण पहिल्यांदा आलेली, त्यामुळे ती पण सगळं व्यवस्थित बघत होती, काय कुठे कसं आहे काय असं. नंतर मग छकुला बोलली मी आता दर्शन घेते. तर नंतर मी दर्शन घेतलं आणि फर्स्ट टाईम आलेले, त्यामुळे म्हणजे असं नवीन नवीन असं सगळीकडे पाहतच होते काय कुठे काय आहे ते. आणि मग दर्शन घेतलं आणि आम्ही इथनं पुन्हा वर निघालो, कारण की वरच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो नव्हतो आणि मी मागेच पडत होते, कारण की ह्या पायऱ्या उतरताना एवढं काही वाटलं नाही, पण चढताना पाय भरून येत होते चांगलेच. आणि मस्त आम्ही निघालो. तर छकुलीला मी विचारत होते की तुझे पाय दुखतात का, तर नाही, ती नाही बोलत होती, पण थोडे दुखतात बोलते, दम लागतो, पाय दुखत नाही, दम लागतो असं. तर बघा इथलं म्हणजे पायऱ्या वगैरे केल्यात ना, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं तिथलं, म्हणजे एकदम वातावरण. आणि हे आहे वर मंदिर, म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही आलो तेव्हा इथे दर्शनाला जाणार होतो, पण इथे गर्दी होती, त्यामुळे ठरवलं आता तेजू होता तो बोलतो खाली जाऊन येऊया पहिल्यांदा. तर हा होम आहे. मी असं ऐकलं होतं की या होमामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी होम जाळला जातो, मोठ्या प्रमाणामध्ये इथे ऋषीमुनी येतात आणि होम जाळला जातो. आणि त्याच्यामध्ये काहीतरी असं मी ऐकलं होतं की काहीतरी असं ठेवलं जातं आणि ते दुसऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे पुढच्या वर्षीच्या महाशिवरात्रीला काढलं जातं. आणि फर्स्ट टाईम मी इकडे आलेले, इथे असं वर लिहिलेलं होतं की आदेश म्हणून, आणि मी सुद्धा इथे पाया पडले, दर्शन घेतलं. इथे मी पाहिलं या मंदिरामध्ये तर मला इथे जास्त प्रमाणात मुलांची संख्या मला जास्त प्रमाणात इथे दिसत होती, मुलं येत होते आणि मुलं जास्त प्रमाणात इथे दर्शनाला मला पाहायला मिळाली. मी सुद्धा आली, दर्शन घेतलं आणि फर्स्ट टाईम आलेले, त्यामुळे व्यवस्थित असं मी मी पण असं एकदम बघत होते. आणि नंतर मग मन मंदिराच्या चारी बाजूनी व बरं फिरून येऊया. तर मग छकुली पुढे चालत होते आणि तिथूनच नदीसुद्धा दिसते. मस्त वाटलं एकदम, वातावरणच एकदम भारी भन्नाट होतं वातावरण आणि मला खूप आवडलं. हा परिसरच मुळात मला खूप आवडला आणि नदी पण आपल्याला इथून दिसते बघा मस्त. आणि सगळीकडे अशा वेळी पसरलेल्या आहेत, त्याच्यामुळे हिरवळ. आणि आजू आजू बाजूला मी बघितलं तर हे एक सुद्धा मंदिर होतं आणि ह्या आहेत त्या समाध्या आहेत. आणि मी मी म्हणजे आख्यायिका ज्या ऐकलेल्या आहे तेच तुम्हाला सांगते. या आहेत समाध्या आणि समाध्यां म्हणजे समाध्या आहेत ना, ते जिवंत समाध्या घेतलेल्या आहेत. जे ऋषीमुनी होते त्यांनी जव जिवंत समाध्या घेतल्या आणि ह्या कधी कधी बोलते त्यांची धगधग तीसुद्धा जाणवते आणि असं बोलतात, पण त्या ते कितपत खरं आहे ते माहिती नाही. मग इथे सुद्धा मी दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथनं निघालो.
खूप मस्त वाटत होतं. पण फर्स्ट टाईम अशा मठामध्ये मी आले होते आणि इथलं मला वातावरणच खूपच मस्त, म्हणजे खूप भारी वाटलेलं. आणि ही संध्याकाळ, नदीकाठची संध्याकाळ खूपच एकदम एकदम भारी अविस्मरणीय झाली. आणि मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट्स करायला विसरू नका. सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सध्यासाठी बाय बाय.